तर तुम्ही तुमच्याकडे सरकार आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे. मुख्यमंत्री पण म्हणाले होते की औरंगजेबाची कबर असली नाही पाहिजे.
त्याला संरक्षण दिलंय कोणी? त्याला संरक्षण द्यायचं काँग्रेसनं.
मग तुम्ही काँग्रेसच्या काळामधली अनेक नावं ज्या शहरांची बदलली, रस्त्यांची बदलली, तुम्ही एएसआयचं जे त्याला डिलिस्ट करून टाका एएसआयच्या लिस्टमध्ये.
मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेच्या भावनांचा सन्मान करत शेवटी आम्ही सरकार आहोत, तर कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही योग्य निर्णय घेऊ.
कधी घेणार आहोत योग्य?
लवकरच घेऊ. तुम्हाला
तुम्ही हटवणार कबर, त्याच्यावर ठाम आहात?
कायद्याच्या चौकटीत राहून जनभावनेचा आदर करू,
कबर हटवणार का? पण
जनभावनेचा आदर करू.
जनभावना म्हणते कबर हटवा तुम्ही.
लोकांची तीच भावना आहे.
मग तुम्ही संरक्षण का दिलंय?
त्याला काँग्रेसनं संरक्षण दिलं
नाही नाही, तुमच्या सरकारनं पण संरक्षण, मुख्यमंत्री म्हणाले की आमचं कर्तव्य आहे संरक्षण देणं.
आमचं सरकार
आमच्या सरकारचं कर्तव्य आहे गृह विभागाचं संरक्षण देणं कबरीला.
मुळामध्ये त्याला संरक्षण काँग्रेसच्या कालखंडात मिळालंय, एएसआयच्या त्या नॉर्म्सच्या अंडर मिळालेलं आहे.
तुम्ही डिलिस्ट कधी करणार? तुम्ही मागणी करणार का ऑन पेपर? तुम्ही विधानसभेत मागणी करणार का डिलिस्ट?
या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री स्वतः बोललेत, या बाबतीत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः बोललेत आणि ते दोघे बोलले, तीच आमची भूमिका आहे.
नमस्कार, मी अभिजित करंडे, मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये औरंगजेबावरून राजकारण तापलेलं आहे आणि त्याची परिणिती अखेर नागपूरमध्ये झालेल्या दंग्यांमध्ये होत्या होताना आपल्याला बघायला मिळते. आपल्यासोबत भाजपचे नेते आमदार ram kadam आहेत. ram kadam साहेब नमस्कार, तुमचं स्वागत आहे. पण सगळ्यात मला असं वाटतं की दुःखद घटना काल घडलेली आहे की इतका मोठा दंगा झाला आणि त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान झालं आणि ते गृहमंत्र्यांच्या शहरात झालं आणि त्याची चाहुलही कोणाला लागली नाही, म्हणजे की अशा पद्धतीची एवढी मोठी दंगल होताना.
ज्या श्रीमान उद्धव ठाकरेंनी प्रेमानं त्या अबू आझमीचं समर्थन घेत त्याला मांडीवर बसवलं, त्या अबू आझमीने याची सुरुवात केली. आता तो विरोधी पक्षाचा एक घटक आहे, हे आपण अमान्य करणार आहोत का? पण आम्ही तर सत्तेत आहोत ना, तीन पक्ष, आम्ही कशाला सरकारला बदनाम करण्यासाठी दंगे करू?
विरोधी पक्ष म्हणतो की ज्या ज्या वेळेला सरकार अडचणीत येतं त्या त्या वेळेला त्यांची बी टीम कामाला येते, म्हणजे अबू आझमी तुमची बी टीम आहे असा आरोप करतायत.
हे बघा, उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, शरद पवार गटाचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते तिकडे दगडफेक करायला होते. कशासाठी गेले होते ते?
तुम्ही हे प्रूव्ह करू शकता?
आता पोलीसच्या चौकशीत येईल ना, स्पष्ट होईल. आम्ही सत्तेत आहोत. पंधरा लाख कोटीपेक्षा जास्त अधिक एमओयूज आदरणीय devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वात झाले. एवढा मोठा निधी महाराष्ट्राच्या भूमीत येतोय हे बघवत कोणाला नाहीये.
विरोधकांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला सोयाबीनला भाव देता आला नाही, कापसाला देता आला नाही, तुरीला देता आला नाही, दुधाला देता आला नाही, कांद्याचे शेतकरी मरतायत, शेतकरी आत्महत्या होत आहेत, पुरस्कार प्राप्त शेतकरी आत्महत्या करतायत, लॉ अँड ऑर्डरचा इश्यू बीड आणि सगळ्या भागामध्ये क्रिएट झालाय. तुम्हाला हे सगळं अपयश झाकायचंय म्हणून तुम्ही दंगे घडवता.
म्हणून आम्हाला एवढं भरभरून मत मतदान लोकांनी केलं.
जर या सरकारचं अपयश असतं तर विरोधी पक्ष नेतेपद मिळण्यासाठी जेवढे आवश्यक आमदार आहेत तेवढे आमदार सुद्धा यांच्याकडे नाहीत. हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे आहेत. आणि हे म्हणतात की आमचं अपयश. कसं आमचं अपयश म्हणू शकता आपण? पूर्णपणे हे सरकार जर अपयशी असतं तर डावोसला पंधरा लाख बहात्तर हजार कोटीचे एमओयूज, जे इतिहासात आजपर्यंत कधीही घडलं नाही, एवढे एमओयूज झाले असते का?
ते म्हणतात की मग असं
आदित्य ठाकरे गेले होते, किती केले एमओयूज? ऐंशी हजार कोटीचे.
ते म्हणतात की महाराष्ट्रातल्याच कंपन्यांशी तुम्ही एमओयूज केले.
नाही नाही ऐंशी हजार कोटीचे, त्यातले पन्नास हजार कोटीचे ते एनर्जीवाले होते, ते कॅन्सल पण झाले, उरले किती? तीस हजार कोटी.
ते म्हणतात तुम्ही इथं जे केले ते इथल्या कंपन्यांशी केले. म्हणजे उद्धव ठाकरे तर म्हणजे उपरोधांना असं म्हणाले की आम्ही बेडेकर वगैरे यांच्याशी इथंच एमओयू करतो, आम्ही तिथं जाऊन करत नाही चितळे बेडेकर.
कसं आहे की मुळामध्ये अतिशय कष्टटाळू माणूस, जे मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री असताना फक्त तीनदा आले. आता मुख्यमंत्री मंत्रालयात आले ती बातमी होऊ शकते का? पण झाली का? ते यायचेच नाहीत, कोणाला भेटायचेच नाहीत, पत्रकारांना भेटायचे नाहीत, मंत्र्यांना भेटायचे नाहीत. कधी आजपर्यंत असं झालंय की एखादा मंत्री सोडून गेला? अहो ह्यांना मंत्री सोडून जातात, इतका निष्क्रिय माणूस जो स्वतः सांगतो मला अर्थसंकल्प कळत नाही, एवढा आळशी माणूस. पंधरा लाख बहात्तर हजार कोटी या महाराष्ट्राच्या मातीत येतात आणि त्याची तुम्ही खिल्ली उडवता.
पण हा पंधरा लाख कोटींचे एमओयू झाले, पण आता महाराष्ट्र अशांत झालाय आणि त्याला तुम्ही जबाबदार आहात, कारण तुमचे नेत्यांनी औरंगजेबाचा विषय खोदून काढलाय. औरंगजेबाची कबर उखडून टाका हे तुमचे नेते बोललेले आहेत, त्या संघटना आंदोलन करतायत. तर तुम्ही, तुमच्याकडे सरकार आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे. मुख्यमंत्री पण म्हणाले होते की औरंगजेबाची कबर असली नाही पाहिजे.
त्याला संरक्षण दिलंय कोणी? त्याला संरक्षण द्यायचं काँग्रेसनं.
मग तुम्ही काँग्रेसच्या काळामधली अनेक नावं ज्या शहरांची बदलली, रस्त्यांची बदलली, तुम्ही एएसआयचं जे त्याला डिलिस्ट करून टाका एएसआयच्या लिस्टमधून.
मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन की महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेच्या भावनांचा सन्मान करत शेवटी आम्ही सरकार आहोत, तर कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही योग्य निर्णय घेऊ,
कधी घेणार आहोत योग्य?
लवकरच घेऊ. तुम्हाला
तुम्ही हटवणार कबर, त्याच्यावर ठाम आहात.
कायद्याच्या चौकटीत राहून जनभावनेचा आदर करू,
कबर हटवणार का? पण
जनभावनेचा आदर करू.
जनभावना म्हणते कबर हटवा दे,
लोकांची तीच भावना आहे, पण त्याला काँग्रेसनं संरक्षण दिलं असल्यामुळे
मग तुम्ही संरक्षण का दिलंय? नाही नाही तुमच्या सरकारनं पण संरक्षण, मुख्यमंत्री म्हणाले की आमचं कर्तव्य आहे संरक्षण देणं,
आमचं सरकार
आमच्या सरकारचं कर्तव्य आहे गृह विभागाचं संरक्षण देणं कबरीला.
मुळामध्ये त्याला संरक्षण काँग्रेसच्या कालखंडात मिळालंय, एएसआयच्या त्या नॉर्म्सच्या अंडर मिळालेलं आहे.
तुम्ही डिलिस्ट कधी करणार? तुम्ही मागणी करणार का ऑन पेपर? तुम्ही विधानसभेत मागणी करणार का डिलिस्ट?
या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री स्वतः बोललेत, या बाबतीत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः बोललेत आणि ते दोघे बोलले, तीच आमची भूमिका आहे.
मग प्रश्न असा विचारला जातोय की जर कबरीच्या बद्दल तुमची अशी भूमिका असेल, तो इतका क्रूर शासक राजा होता किंवा त्याने मुघल होता, त्याने एका प्रकारे स्वतःच्या भावाचा खून केला, वडिलांना कैदेत टाकलं, त्याने वीर संभाजी राजांना खूप अनन्वित छळ केला त्यांचा, तर <clears throat> त्याने तर अपमान केला महाराष्ट्राचा, पण छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान ज्या कोरटकरने, ज्या सोलापूरकरने, ज्या कोश्यारींनी केला, त्यांच्या विरोधात एकही मोर्चा भाजपने का काढला नाही? त्यांच्या विरोधात एकदाही भाजपच्या नेत्यांनी तोंड का उघडलं नाही, असा प्रश्न विचारला.
आता ज्यांना न्यायालयाचं संरक्षण ज्यांनी घेतलंय, अँटिसिपेटरी बेल घेतलाय, तर तो बेल कॅन्सल व्हावा म्हणून पोलिसांना तसे निर्देश सरकारनं दिले.
सोलापूरकरवर काहीच कारवाई झाली नाही, त्यांना कुठलंच संरक्षण दिलं नाही कोर्टाने.
नाही, मला त्याची माहिती घ्यावी लागेल. सोलापूर
सोलापूरकरांनी जी वक्तव्य केली की महाराजांच्या वीरतेबद्दल, त्यांच्या शौर्याबद्दल संशय व्यक्त केलं आणि ते म्हणाले की काही गनिमी कावा वगैरे नाही, महाराज आग्र्याहून लाच देऊन सुटले,
अशा प्रकारचं वक्तव्य करण्याचा कोणालाही अधिकार नाही.
त्यांच्यावरती त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
नाही, जे जे वक्तव्याचा विपर्यास करून लोकभावना चा उद्रेक करण्यास कारणीभूत असतील त्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे.
पण ही कारवाई का होत नाही मग? का सोलापूरकरांवर कारवाई झाली नाही? उलट त्यांना एक मानद पद देण्यात आलं पुणे महापालिकेत, ते रद्द झालं पाहिजे तुमची मागणी.
नाही, जे जे कोणी चुकीचं वक्तव्य करतील त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, ही जनभावना आहे.
सिलेक्टिव्ह आहे तुमचं आंदोलन असा जो आरोप होतोय तो यामुळे होतोय का मग?
<laughs> काय सिलेक्टिव्ह आहे सांगा आपण?
कारण कोरटकर आणि सोलापूरकरांचा विषय आला की तुम्ही डिफेन्सिव्ह होता आणि औरंगजेबाची कबर आणि या सगळ्याबद्दल आक्रमक होता, त्याच्याबद्दल इथला मुस्लिम पण किंवा इथले हिंदू पण आक्रमक होता, इथला सगळा समाज आक्रमक होतो. तुम्ही कोरटकर आणि याच्याबद्दल आंदोलन का करत?
नाही, मुळामध्ये त्याला न्यायालयाचं संरक्षण त्यांनी घेतलेलं आहे आणि स्वतः माननीय मुख्यमंत्री म्हणाले तो क्षुल्लक माणूस आहे, त्या क्षुल्लक माणसाच्या विरोधात आंदोलन करून त्याला काय मोठं करायचं?
बरं, आता मग तो क्षुल्लक
पण जेव्हा एखादा एखादा वारंवार निवडून येणारा आमदार आणि समाजवादी पार्टीचा मोठा नेता म्हणतो तर स्वाभाविकपणे जन उद्रेक होईल. पण याच्यामध्ये सोलापूर असेल किंवा कोरटकर असेल, कोणालाही वाचवण्याचं सरकारचं धोरण नाही,
मग चिल्लर माणसाने अपमान केला तर चालणार आहे शिवाजी महाराजांचा यापुढे?
कोणालाही कोणालाही अपमान करण्याचा अधिकार नाही आणि मुळामध्ये कोणालाच हे सरकार असत नाहीये.
नाही, तुम्ही क्षुल्लक म्हटलात म्हणून म्हणलं, मुख्यमंत्र्यांनी चिल्लर शब्द वापरला, चिल्लर शब्दांनी क्षुल्लक लोकांनी अपमान केला तर चालणार आहे का?
हा चिल्लर, ते चिल्लर आणि कोणीही अपमान केलेलं चालणार नाही. कोरटकरला पुन्हा कैदेत टाकावं म्हणून पोलिसांना तसे निर्देश दिलेत. पोलिसांनी त्यांनी अँटिसिपेटरी बेल घेतल्यामुळे पोलिसांना.
ना काही लिमिटेशन्स आहेत, तर तो बेल कॅन्सल व्हावा म्हणून पोलीस प्रयत्न करतात. सरकारनं पोलिसांना तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत.
प्रदीप पुरोहित ते तर चिल्लर नाही, ते भाजपचे खासदार आहेत ओडिशाचे. ते म्हणाले की पूर्वजन्मामध्ये नरेंद्र मोदी हे छत्रपती शिवाजी महाराजच होते आणि या जन्म या जन्मामध्ये नरेंद्र मोदी म्हणून जन्माला आले.
नाही, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कोणाबरोबर होऊ शकत नाही आणि कोणी व्यक्तिविशेष तसं करत असेल तर ते त्यांचं ते व्यक्तिगत मत आहे. पण त्यांच्या बोलण्याचा भाव एवढाच आहे की माननीय पंतप्रधान मोदीजी एक ईश्वरीय कार्य करतात. ज्या पद्धतीनं भारताला त्यांनी विश्वगुरू होण्यासाठी जे जे आवश्यक आहे अशा प्रकारच्या गोष्टी आदरणीय मोदींच्या हातून घडतात, हे आपल्याला स्वीकारावं लागेल. हा त्याच्या बोलण्याचा भाव आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना होऊ शकत नाही.
रामभाऊ, मी तुम्हाला हे प्रश्न अडचण आणण्यासाठी नाही विचारत आहे. जनभावना आणि तुम्ही सातत्यानं हिंदुत्वाविषयी फार आक्रमक असता म्हणून विचारतोय. म्हणजे मी अगदीच क्लिअर करतो, उगाच असा गैरसमज नको व्हायला लोकांचाही. छिंदम, श्रीपाद छिंदम उपमहापौर होते भाजपचे, त्यांच्यावर कारवाई पण झाली, त्यांनी महाराजांचा अपमान केला होता. कोश्यारीजींनी पण छत्रपती शिवाजी महाराज जुन्या काळातले आदर्श आहेत असं म्हटलं होतं. महाराजांनी औरंगजेबाची पाच वेळा माफी मागितली असं सुधांशु त्रिवेदींनी म्हटलं होतं. तुमचे महाराज पळून गेले ते कोरटकर अजूनही काही खूप गंभीर बोललेले आहेत. नरेंद्र मोदीजी म्हणजे आजचे शिवाजी असं जय भगवान गोयल म्हणाले होते, आता प्रदीप पुरोहित म्हणालेले आहेत. हे सातत्यानं का होतंय? आणि मग या बाजूला आपण इतके जर स्टॉन्च हिंदुत्ववादी छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन काम करत असू तर या लोकांना ही मोकळीक का मिळते? या लोकांवर कारवाई का होत नाही? या लोकांवर पक्षानं पण कारवाई का केली नाही? तुम्हाला असं वाटतंय की कुठेतरी एका प्रकारे आपण यांना सुद्धा एका प्रकारचा धडा शिकवला पाहिजे किंवा एक लेसन दिला पाहिजे की नाही, कुणीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करता कामा नये?
मुळामध्ये तुम्ही जी सिक्वेन्स वाईज नावं वाचली तर त्या सगळ्या लोकांना, म्हणजे कोणी असेल, आमच्या पक्षाचा एखादा आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल किंवा नेता अभिनेता कोणी असेल, कुणालाही जे महापुरुष आहेत त्यांच्या संदर्भातलं चुकीचं वक्तव्य, जे जनभावनांचा उद्रेक करणारं वक्तव्य करण्याचा अधिकार नाही आणि कोणी तसं करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता तुम्ही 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 जे तुम्ही जे नावं वाचले,
आपल्या राज्यात येऊन आपल्या राज्यात येऊन एमआयएमच्या आमदाराने डोकं टेकलं होतं कबरीवरती त्या औरंगजेबाच्या, त्यावेळेला पण कारवाई झाली पाहिजे, त्यालाही तुरुंगात टाकायला पाहिजे. हे महिमा मंडन ज्याला एमआयएम करता येतं किंवा सपाच्या अबू आझमी करतायत त्यावेळेला त्यांच्यावरती केवळ सस्पेन्शनची कारवाई होते. ह्या ज्या कबरी आहेत, अफजल खानाच्या कबर होती केवढी प्रतापगडात, आता झाली केवढी? आता हे जे जागा वाढतायत, तिथं ग्लोरिफिकेशन होतंय, यांच्यावरती कायद्याने जरब आणण्यासाठी काहीतरी कायदा पाहिजे ना रामभाऊ?
नाही, कायदा आहे. आता एमआयएमचं तुम्ही पाहिलं असेल की त्यांचा अजेंडाच पाकिस्तान जिंदाबादचा आहे आणि आमचा जो लढा आहे या मानसिकतेच्या विरोधातला लढा लढा आहे. म्हणजे त्या कबरीवर जाऊन त्यांनी डोकं ठेकलं, तिथला खासदार आहे त्यावेळेस, तर त्याला आमचं समर्थन नाहीये, आमचा विरोधच आहे त्याला आणि विरोध राहणार.
पण त्याच्यासाठी एक सार्वत्रिक अजून काही कठोर कायदा करण्याची आवश्यकता असेल तर सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे.
महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांना जामीन सुद्धा मिळाला नाही पाहिजे असा कायदा करा आणि तो याच अधिवेशनात करा असं छत्रपती उदयनराजे भोसले म्हणाले.
नाही, या मताशी सगळेच जण सहमत आहेत. उलट अनेक आमदारांनी तशा भावना सभागृहात बोलून दाखवल्यात आणि हे सरकार निश्चितपणे तशा प्रकारचा कायदा करेल.
तुम्हाला रामभाऊ, फक्त तुम्ही जगभर फिरता, तुम्हाला कल्पना आहे की हिटलरचं स्मारक आज तागायत जर्मनीने होऊ नाही दिलं. त्याने जूनच्या विरोधामध्ये जूनचं शिरकाण केलं, जर्मनीसाठी केलं, पण तो इतका क्रूर होता तर जर्मनीच्या लोकांनी सुद्धा त्याला स्वीकारलं नाही. ठीक आहे, अशा अनेक लोकांची उदाहरणं आपल्याला देता येतील. ठीक आहे, पण तरी सुद्धा इथं एखाद्याची कबर असते, इथं अफजल खानाची कबर असते, अजून काय असतं, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जुन्या काळात घडल्या असतील, पण आता तुम्हाला ही संधी आहे की या सगळ्या गोष्टी इथून उखडून फेकून देण्याची कायद्यानं. तर तुम्ही तसा कायदा पारित करून या सगळ्या जागा ज्या आहेत की ज्या उगाच ज्याचं ग्लोरिफिकेशन करणं चालू आहे, कशासाठी तिथं येऊन माथा टेकतात लोक? तिथे एक मोठा आता काय एक बाजारपेठच तयार झाली एका प्रकारच्या अशा पद्धतीनं फुलं विकतात, तिथं बाकीचा बाजार भरतो. खुलताबादला तुम्ही बघितलं असेल, आता ते एसडीआरएफ लावलेलं आहे तिथे संरक्षणासाठी. हे बंद व्हावं यासाठी म्हणजे आपल्याला माहिती आहे की लष्कर ए तोयबा किंवा अल कायदाचा जो प्रमुख होता त्याचं महिमामंडन होऊ नये म्हणून अमेरिकेनं ओसामाचं जे प्रेत होतं ते समुद्रात टाकलं, समुद्रात टाकलं का तर त्याची कुठं कबर होऊ नये, काही होऊ नये. तर तुम्हाला असं वाटत नाही की हे सगळं उखडून फेकून दिलं पाहिजे?
उलट मी तुम्हाला धन्यवाद देईन की कसं असतं, जे काम करणारं सरकार असतं त्या सरकारकडून लोकांच्या अपेक्षा असतात आणि तुमच्यासारख्या वरिष्ठ पत्रकाराच्या बोलण्यातून देखील तीच अपेक्षा आता व्यक्त होते. कारण एवढी वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, काँग्रेसला कधी सुचलं नाही. पण जे जे या महाराष्ट्राच्या या देशाच्या विरोधातले आक्रांत आहेत अशांचं महिमामंडन हे सरकार होऊ देणार नाही आणि तसं कोणी करत असेल तर त्याच्या विरोधातला कठोर कायदा, आणि जसं आपण कबरीच्या बाबतीत म्हणालात त्याही बाबतीतला कठोर कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचं सरकार देखील सकारात्मक आहे आणि निश्चितपणे केंद्र सरकार देखील या बाबतीत सकारात्मकच राहील.
तुम्हाला असं वाटतं की चाळीस ते पन्नास लोकांना आतापर्यंत ताब्यात घेतले, तीन डीसीपी गंभीर जखमी आहेत, म्हणजे त्यातल्या एका डीसीपी निकेतन कदम त्याच्या हाताला वीस टाके पडले. एवढी मोठी दंगल झाली, पोलिसांना लक्षात आलं नाही असा आरोप विपक्ष करते की इंटेलिजन्स फेल्युअर आहे. पण वस्तुस्थिती ही आहे की सामान्य लोकांच्या मालमत्तेचं नुकसान झालंय. वस्तुस्थिती ही आहे की दोन समाज येऊन एकमेकांना भिडलेले आहेत. वस्तुस्थिती ही आहे की समाजामध्ये अशांतता आहे. आता ही अशांतता कशी दूर करणार? शांतता तिथं राबावी किंवा शांतता नांदावी म्हणून कसे प्रयत्न करणार? कारण सरकार असल्यानंतर सरकारची ती पण एक जबाबदारी आहे की सगळ्या समुदायांना शांतपणे जगता यावं.
नाही, मुळामध्ये कालचा घडलेला जो प्रकार आहे हा पूर्वनियोजित विरोधी पक्षाकडून घडवला गेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची पंधरा लाख कोटींपेक्षा अधिक येणारी गुंतवणूक आणि सरकार ज्या पद्धतीने काम करते, ज्या पद्धतीने आम्हाला मतदान झालं, तर त्याच्यामुळे आणि विपक्ष जो आहे विरोधी पक्ष, त्यांच्याकडे विरोधी पक्ष पद मिळण्यासाठी आवश्यक असणारे आकडे देखील त्यांच्याकडे नाही आहेत. तर त्याच्यामुळे हतबल झालेल्या विरोधी पक्षानं ठरवून त्यांचे कार्यकर्ते मैदानात उतरवून कुणी हातात दगड घ्यायचे, कुणी कशी आग लावायची, हे सगळं ठरवून सुयन सुनियोजित अशा पद्धतीने त्यांनी घडवलेलं आहे. पण आता पोलीस चौकशी करतात, तपासात जे जे आरोपी असतील त्यांच्यावर कारवाई तर होणारच आहे. पण दुर्दैव आहे की छत्रपती शिवरायांबरोबर जो चुकीचं वर्तणूक करणारा, त्याच्या विरोधामध्ये बोललं पाहिजे पण त्याचं महिमामंडन करणारा आमदार हा विरोधी पक्षातलाच आहे आणि तिथूनच ही सगळी सुरुवात झालेली आहे. तर त्याच्यामुळे आतापर्यंत महाराष्ट्र शांत होता.
तुमची बी टीम नाहीये ना, विरोधक म्हणतायत म्हणून मी परत विचारतो.
नाही, आता त्यांच्या मांडीवर बसणारा आमची बी टीम कशी असेल? म्हणजे हारले ईव्हीएम चुकीचं, जिंकले ईव्हीएम चांगलं, म्हणजे एखादा त्यांच्या एखादा बोलतो तर तो आमची बी टीम. आणि आम्ही कशासाठी ठेवू? आम्ही सत्तेत आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे काही राजकारणाचा मुद्दा होऊ शकत नाही.
मग तुम्ही कबर हटणार का? सगळ्या महाराष्ट्राला पडलेला एकच प्रश्न आहे.
हे बघा, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगेन की काँग्रेसचं पाप आहे, त्यांनी एएसआयचं संरक्षण दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे जेव्हा सरकार म्हणून आपण असतो तेव्हा कायद्याच्या कसोटीत, कायद्याच्या चौकटीत राहून आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. आणि या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी लोकभावना तिथे असू नये कबर अशा प्रकारची लोकभावना आहे आणि तशाच प्रकारची लोकभावना त्यांनी देखील बोलून दाखवली, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील बोलून दाखवली. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून जनभावनेचा सन्मान हे सरकार करेल.
तुम्ही मागणी करणार? मी तुम्हाला यासाठी विचारतो की कारण तुम्ही अशा पद्धतीनं हिंदुत्ववादी विचारांनी आणि दुसरी गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये, छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधामध्ये त्यांचा छळ करून ज्यांनी अनन्वितपणे मारलं,
जेव्हा जेव्हा स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलतात तर ते बोलल्याच्या नंतर काय उरतं? स्वतः राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांनी याबाबतीत वक्तव्य केलेलं आहे.
जे लोक आता जे नेते भडकाऊ वक्तव्य करतायत त्यांच्याबद्दल आक्षेप व्यक्त केला जातोय की त्याच्यामुळे समाजामध्ये दुही निर्माण होते. तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
कुणीच अशा प्रकारचं भडकाऊ वक्तव्य करू नये आणि वारंवार असे प्रकार घडायला लागलेत. देवी देवतांचा अपमान करणं, महापुरुषांच्या बाबतीत चुकीचं बोलणं, सावरकरांच्या बाबतीत चुकीचं बोलणं हे वारंवार होतं. तुम्ही मगाशी बरेचसे रेफरन्सेस दिलेत, पण वीर सावरकरांना आपण विसरलात की वीर सावरकरांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीची विधानं काँग्रेसचे नेते करतात, उद्धव ठाकरे कसे शांत बसतात, हे आपल्याला विसरून चालणार नाही. तर त्याच्यामुळे कोणत्याही महापुरुषाबद्दल, देवी देवतांबद्दल, कोणत्याही धर्माबद्दल जर कोणी चुकीचं वक्तव्य करत असेल तर कायदा आहे, पण त्या कायद्याला अजून बळकट करणं, जसं आपण म्हणाला की त्याला बेल सुद्धा मिळू नये अशा प्रकारचं, हा नाही बेल सुद्धा मिळू नये, त्यांची नाही पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे, बेल सुद्धा मिळू नये अशा प्रकारचा कायदा, त्याची आवश्यकता आता भासू लागली आणि सरकार निश्चितपणे तसा कायदा करेल.
असं उदयनराजेंची मागणी. निश्चितपणे रामभाऊ, म्हणजे हा विषय जो आहे तो गंभीर होतो आहे आणि गेले पंधरा दिवसापासून महाराष्ट्रामध्ये या विषयावरून राजकारण पण चालू आहे आणि समाज जीवन ढवळून निघाले. आता लोकांमध्ये सुद्धा त्याचे पडसाद बघायला मिळत आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी समोर येऊन भाजपचीच नव्हे तर एक लोकप्रतिनिधी म्हणून जी भूमिका मांडली त्याबद्दल आपले आभार. पण या सगळ्या घटनेमुळे ना
आणि पण पण तुम्हाला सांगतो, मगाशी तुम्ही नावं वाचून दाखवलीत की ह्यांनी अशी अशी विधाने केलीत, त्यांच्या कोणत्याही विधानाचं पक्ष म्हणून आम्ही समर्थन करत नाही. कोणी पक्षातला असेल, पक्षाच्या बाहेरचा असेल, कोणी असेल, ज्यांनी असं विधान केलंय त्याच्या विरोधात कारवाई झालीच पाहिजे, ही आमची स्वतःची भूमिका आहे.
निश्चितपणे कारवाई झाली पाहिजे. ती कारवाईचा पाठपुरावा सुद्धा रामभाऊ तुम्हाला करावा लागणार आहे.
बिलकुल बिलकुल.
हा, म्हणजे नुसती कारवाई झाली पाहिजे, मागणी करून जमणार नाही, त्याचा पाठपुरावा सुद्धा करावा लागणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं सध्या महाराष्ट्र शांत होत असताना एक रोखठोक भूमिका आणि सरकार म्हणून एक सर्वसमावेशक भूमिका, शांतता नांदावी म्हणून सरकार काय घेतंय, मुख्यमंत्री काय पावलं उचलतायत, पोलीस काय कारवाई करतायत याकडे आपलं लक्ष असणार आहे. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित, Mumbai Tak.